स्वारगेट एसटी स्टँड व पुणे रेल्वे स्टेशन परिसरामधून प्रवाशांचे मोबाईल चोरी करणाऱ्या चोरट्यास केलं जेरबंद. स्वारगेट पोलीस ठाणे हद्दीत स्वारगेट एसटी स्टँड व PMPML bus stop येथे चोरीच्या घटना अधूनमधून घडत असल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक, स्वारगेट पोलीस स्टेशन यांनी तपास पथकातील पोलीस अंमलदार यांना सूचना देऊन सदर भागात सकाळी गर्दीच्या वेळी गुन्हे प्रतिबंध गस्त करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्यावरून 22 जानेवारी 2025 रोजी सदर पथक गस्तीवर असताना एक इसम स्वारगेट PMPML bus stop येथे प्रवाशांच्या गर्दीत संशयितरित्या वारंवार फिरत असल्याचं दिसून आलं. त्याच्यावर अधिक संशय बळावल्याने सदर पथकाने त्यास हटकले असता तो पळून जाऊ लागल्यास त्या स्टाफच्या मदतीने जागीच ताब्यात घेऊन त्यास त्यांनी त्याची ओळख सांगून त्यास त्याचे नाव विचारले असता सतीश शिरोळे, वयवर्ष 32 सांगितले. दरम्यान त्यास ओळखपत्र विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने त्यावेळी त्याच्याकडून तीन मोबाईल मिळून आले. दरम्यान सदर मोबाईल फोनबाबत त्याला विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिल्याने त्यास अधिक चौकशीकामी स्वारगेट पोलीस ठाणे येथे आणून त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता त्यानं सांगितलं की मागील महिन्यात सकाळच्या वेळी स्वारगेट PMT bus stop येथे बसमध्ये चढत असले एका महिलेचा मोबाईल गर्दीचा फायदा घेऊन चोरला आहे आणि तसेच दोन मोबाईल पुणे स्टेशन परिसरात चोरी केले आहेत असं सांगितलं. त्यानंतर मोबाईल फोनबाबत स्वारगेट पोलीस ठाण्याकडील गुन्हे अभिलेख पडताळून अधिक माहिती घेतली असता सदर मोबाईल फोनबाबत स्वारगेट पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 27/2025, भारतीय न्याय संहिता 303(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती प्राप्त झाली. दरम्यान सदर गुन्ह्यामध्ये आरोपींना अटक करून त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने पुणे स्टेशन व स्वारगेट एसटी स्टँड परिसरातून चोरी केलेले मोबाईल फोन हे त्याच्या ओळखीचा मोबाईल दुकानदार नामे मोहम्मद शाहिद इलियास अन्सारी, वयवर्ष 34 यास विक्री केल्या असल्याचे सांगितले आणि त्याच्या निवेदनावरून सदर मोबाईल दुकानदार याच्याकडून 7,45,000 रुपये किमतीच्या वेगवेगळ्या कंपनीचे एकूण 43 मोबाईल फोन व सॉफ्टवेअर मारण्याकामी वापरलेला एक लॅपटॉप असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच अटक आरोपी सतीश शिरोळे हा रेकॉर्डवरील आरोपी असून ते चोरीचे एकूण सहा गुन्हे दाखल आहेत आणि दाखल गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अंमलदार अश्रुबा मोराळे, स्वारगेट पोलीस स्टेशन हे करीत आहेत. दरम्यान सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर प्रवीण कुमार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वारगेट पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज नांद्रे यांच्या आदेशान्वये तपास पथकाचे अधिकारी सह पोलीस निरीक्षक राहुल कोलंबीकर, सूरज पवार, दीपक खेंदाड, हर्षल शिंदे, फिरोज शेख, सुदीप घुले यांनी केली.